दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिल साहेबराव कदम यांच्या प्रचारार्थ शिवसेना नेते संजय राऊत यांच्या नेतृत्वाखाली निफाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य जाहीर सभा पार पडली. गावात आगमन होताच ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत संजय राऊत यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी विकासाचे धोरण समजावत आपले विचार व्यक्त केले. सभेत हजारो शिवसैनिकांनी हजेरी लावत एकनिष्ठतेचे प्रदर्शन घडवले. शिवसेना नेत्यांनी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारे प्रखर विचार मांडले.
ते आता जे लाडक्या बहिणीची योजना काढली, त्या योजनेमध्ये आदिवासी विभागाचे पैसे हे काढून आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यावरती वर्ग केले. आम्हाला लाडक्या बहिणीची योजना चांगली आहे, त्याच्याबद्दल कुठली शंका नाही, पण पंधराशेच का द्यावेत त्यांनी त्यांनी वाढवावे. आणि आता आपल्या जे काही जाहीरनामा प्रसिद्ध झाला आघाडीचा, त्याच्या
त्याच्यात मी तपशीलवार या सगळ्यांना माहिती आपल्याला मी सांगितलेलं आहे. मी आपणास विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये निफाडची जनता वीस तारखेला धनुष्याचं समोर बटन दाबून मश चोरी इतकी मोठी झाली आहे आणि गेली तीस वर्ष जेव्हापासनं धनुष्य निशाण होतं, अरे ऐका ऐका जरा, ऐका ऐका, आणि ह्या चोरीमध्ये सुदैवानं साहेब ते आपल्या विरोधात नाही होते. आणि हे जे काही नवीन निशाण मशाल घेऊन मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आलोय, या मशालीच्या समोर चिन्ह चिन्हाच्या समोरचं बटन दाबण्याच्यासाठी निफाडकर जनता सज्ज आहे. आरोपांच्या ज्या दर्जा आहे साहेब, हा दर्जा धर्म, जाती, भेद, भिंती अशा प्रकारचे अनेक पत्रकं देखील आता यायला लागले. अपेक्षित आहे बाबू महाराज की पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा ते येणं अपेक्षित आहे तीन चार दिवसामध्ये. पण साहेब आपल्याला विश्वास देतो की आपला शिवसैनिक अनिल हा महाराष्ट्र विधानसभेत तेवीस तारखेला भगवा झेंडा घेऊन, मशाल घेऊन ते मुंबईत येईल, याच्याबद्दल आपण खात्री बाळगायचं. कारण मी एकच सांगतो, आदरणीय पवार साहेबांची सभा झाली, सभा जिवंत होती साहेब, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद होता, कुणालाही गाड्या घोड्या काहीच दिलेलं नाही.
आणि सोशल मीडिया आणि माध्यमांवरती असं म्हटलं गेलं की बुवा आमच्यावर काहीच बोलले नाही विरोधी उमेदवारावरती, आणि म्हणून आमचे ऋणानुबंध तीस वर्षाचे, आमच्यावर काहीतरी बोललं पाहिजे. हल्ली साहेब सोशल माध्यमं अशी झाली आहे की राष्ट्रीय स्तराचे आपल्यासारखे पवार साहेबांच्या सारखे एवढे महान नेते यांनी अपेक्षित असतं की समोरच्या उमेदवारावर बोलावं, अशा प्रकारची अपेक्षा काही मंडळींनी या ठिकाणी व्यक्त केली. आणि म्हणून मला साहेबांनी सांगितलं, अरे अनिल निवडून आलेली सीट आहे, तू कशाला माझा वेळ घेतो यार, कृपा करून तू नको माझा वेळ घेऊ. तरी देखील साहेब आपण यावं, आपलं इथे निफाडला संबोधावं म्हणून माझ्या आग्रस्त आपण आलात, निफाडच्या आग्रस्त आलात. मशाल घेऊन मी तेवीस तारखेला मुंबईला येईल एवढा शब्द तुम्हाला देतो. आपण आणि गावित साहेब आल्याबद्दल आपले आभार. यानंतर मी माननीय गावित साहेबांना विनोदी विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावं.
महाविकास आघाडीचा अजेंडा, विकासाच्या योजना तसेच अनिल कदम यांच्या नेतृत्वातील भावी कार्याचे दिशानिर्देश या सभेत सादर करण्यात आले. शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत सभेने मोठ्या जल्लोषात यशस्वी होण्याचे उदाहरण घालून दिले. सभा संपल्यानंतरही शिवसैनिकांमध्ये उत्साह कायम राहिला. जुबेर शेख, दक्ष न्यूज, nashik.